हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी नवीन हवामान अंदाज वर्तवला. या अंदाजामध्ये त्यांनी चौदा नोव्हेंबरपासून राज्यात संभाव्य हवामान बदलाचा अंदाज वर्तवला असून या बदलांमुळे राज्यातील बहुतांश जिल्ह्यात पावसाची शक्यता तर काही ठिकाणी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. पंजाबरावांनी द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांसाठी विशेष सूचनाही दिल्यात. राज्यात परत एकदा पावसासाठी पोषक वातावरण तयार होतंय. पंजाबराव डख यांनी पुढील काही दिवस राज्यात पावसाचा इशारा दिला असून त्यांच्या अंदाजानुसार चौदा ते सतरा नोव्हेंबर दरम्यान राज्यात विशेषतः इस्लामपूर, श्रीगोंदा, पुणे, सोलापूर, अक्कलकोट, तासगाव, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग आणि कोकण पट्ट्यातील भागात पावसाची शक्यता वर्तवली आहे. या भागात वादळी वारे आणि मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर इतर ठिकाणी किमान ढगाळ वातावरण राहील. मराठवाडा, खानदेश, पश्चिम विदर्भ, पूर्व विदर्भ या भागांमध्ये फक्त ढगाळ हवामान आणि पावसाची शक्यता नाही असं पंजाबरावांनी स्पष्ट सांगितलंय. शेतकरी बांधवांनो, हवामान अंदाज, सरकारी योजना, शेतीविषयक आणि बाजारभावाची माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला भेट देत रहा. धन्यवाद.